तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्ही सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल digitalguideguru मध्ये. तर मित्रांनो, थंबनेल पाहून तुम्हाला समजलं असेल की नेमकं आपण आज कोण्या विषयावर बोलणार आहोत. थोडक्यात माहिती तुम्हाला द्यायची आहे. जो काही PM किसानचा 19वा हप्ता आहे, जो काही 19वी इन्स्टॉलमेंट आहे, त्याची डेट जाहीर झालेली आहे. तर नेमका कोणत्या दिवशी हा हप्ता येणार आहे? तर PM Kisan Samman Nidhi योजनेचा जो काही 19वा हप्ता आहे तो येत्या 24 तारखेला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. PM Kisan Samman Nidhi 2025 जो काही फेब्रुवारीचा हप्ता आहे तो येत्या 24 तारखेला सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तरी सर्वांना माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवरती सेट करा, कारण यापुढील येणारा नमो शेतकरीचा हप्ता कोण्या दिवशी येणार आहे ह्याची फिक्स डेट आपल्याला या व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलमध्ये मिळणार आहे. तर नवीन सदस्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. माहिती आवडल्यास लाईक करून ठेवा. धन्यवाद.